पत्नी पण इथे आहे आणि त्याचबरोबर माझे पत्रकार मित्र ज्यांनी मला दोन शब्द सांगायला इथे बोलायला सांगितलं. सर्वप्रथम भाईंच्या बाबतीत एक संस्कार आमच्यावर असे होते का भाईंचा सगळ्यात मोठा गुण असा होता का भाईंचा धाक आम्हाला वाटला पण भाईंची भीती कधी आम्हाला वाटली नाही. त्याच्यामुळे माझ्या दोन्ही बहिणी इथे आहेत, माझा मेवणा इथे आहे जो माझा आतेभाऊ पण आहे. लहानपणापासून आमच्या घरात असा कुठलाही विषय नव्हता जो आम्हाला बोलायला वर्ज्य होता. म्हणजे भाईंनी कधी आम्हाला बंधन ठेवलं नाही. त्यांचे विरोधक बाहेरच्या पेक्षा घरातच जास्ती होते आणि त्याच्यामुळे एक भाईंचे जे संस्कार आले त्याच्यामुळे आज पण आमच्यावर असे संस्कार आहेत का आमच्या मुलांवर किंवा आज जवळचे नागरिक जिथे आहेत ते पण मला बघत असतील तर मी कोणाचं म्हणणं ऐकून घेत नाही असं नाही, आणि ऐकून घेऊन त्याच्यावर निर्णय घेतो. त्याच्यावर कुठला पक्षाचा, जातीचा, धर्माचं बंधन नसतो. ते सगळे संस्कार माझ्या वडिलांचे माझ्यावर आहेत. आता तुम्ही सांगितलं म्हणून भाईंच्या आठवणी ते सांगितलं. भाईंची दुसरी एक गोष्ट जी मला कायम आयुष्यात घ्यावीशी वाटली ती अशी का भाई रात्री 5 वाजता पहाटे आलेले आहेत, 5 वाजता. आणि आम्हाला मुलांना असं वाटायचं का भाई झोपलेत, आता भाईंना झोपून द्या. आणि भाईंचे कान एवढे तीक्ष्ण होते का बाहेर कोण येऊन एखादा माणूस 7 वाजता जरी घरात आला आणि त्यांनी हाक मारली भाई आहे का, आणि आम्ही जर भाईंना सांगितलं, त्या माणसाला सांगितलं भाई नाही आहे, तर भाई त्या अर्थात उठून यायचे आणि आम्हाला ओरडायचे ना मी घरी असताना त्यांना का तू नाही सांगतो. आमची भावना वेगळी होती पण त्यांची कमिटमेंट वेगळी होती. आणि ही कमिटमेंट तेवढी नाही आली, त्याच्या 5% जरी माझ्यासारख्यामध्ये आली तर मला वाटतं का मी त्यांचा मुलगा असल्याचं मी सार्थ करतो. आजच्या परिस्थितीत भाईंचं निधन झालं आणि अतिशय शांतपणे निधन झालं. म्हणजे वय त्यांचं 90 सुरू झालेली होती आणि हसत खेळत ते गेले. म्हणजे ते आम्हाला सांगायचे, आता ठाण्याला सर ते आले, बहिणीकडे असते माझ्या, का ते सांगायचे सुजलाताई माझी शेवटची भेट आहे, आता काय मी जव्हारला ठाण्याला परत येणार नाही. असे कमीत कमी वर्ष 2 वर्ष ते म्हणजे हसत खेळत आणि एक वेगळं व्यक्तिमत्व त्यांच्यात होतं. आणि त्यांच्या नावाने काहीतरी त्यांची स्मृती नवीन पिढीपर्यंत जावी म्हणून आम्ही सर्व भाईंचे, म्हणजे याच्यातली एक गंमत अशी आहे सर का माझे मित्र होते पण ते नंतर भाईंचे मित्र झाले, माझे झाले नाही. म्हणजे भाईंची ही एक गंमत होती आयुष्यातली का लोकांचा जनसंपर्क कसा करावा आणि ते नेटवर्किंग. आणि जेव्हा फोन नव्हता, कुठलंही दळणवळणाचं साधन नव्हतं, ज्या मोर्चाचा उल्लेख बंड्यांनी आता केला तो मोर्चा मला वाटतं 1979 साली निघालेला आणि रोजगार हमी योजनेमध्ये काम पाहिजे ह्या मागणीसाठी त्या काळात 45,000 लोक त्यांनी जमा केलेले. ज्या काळात कुठलाही फोन नव्हता, कुठलंही साधन नव्हतं. म्हणजे महाराजांचा आपण ऐकलेलं का दौंडी पेटवून ते सर्व तयार केलं, त्या काळात 45,000 लोक फक्त सांगवी भाईंच्या निरोपावर त्यावेळेला आलेले. आणि त्यावेळेला त्यांच्या मोर्चाची दखल घेऊन जव्हारला हेलिपॅड नव्हतं म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेब आणि तत्कालीन पालकमंत्री सदानंद वर्दे होते, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, तेव्हा ठाणे जिल्हा एकत्र होता, हे बोर्डीला हेलिपॅड होतं म्हणून भाईंना त्यांनी बोर्डीला भेटायला बोलवलेलं. आणि भाई इथून उल्हासदादा करमरकर बरोबर मोटरसायकलवर गेलेले त्यावेळेला, हे आम्हाला आठवतं. तर एवढी ताकद त्यांच्या, आणि ते नेहमी सांगायचे. आता जेव्हा मी आंदोलन बघतो तेव्हा थोडंसं आशिष सर आहेत ती संधी साधून घेतो. भाई नेहमी आम्हाला सांगायचे बोलता बोलता, आंदोलन करण्यापेक्षा आंदोलन कुठे थांबवायला पाहिजे हे नेत्याला आधी माहिती पाहिजे, तर ते आंदोलन यशस्वी. त्याच्यामुळे आता जेव्हा आंदोलन होतात अनेक आणि मग काही तडीस जात नाही, त्यावेळेला मला वाटतं का काही यांचं चुकतंय का, ते हे आंदोलनातनं निर्माण झालेलं हे सगळं. कारण स्वातंत्र्य काळ पाहिलेला, आणीबाणीमध्ये 19 महिने भाई जेलमध्ये होते, 19 महिने. त्यावेळेला म्हणजे आता कौटुंबिक हे कार्यक्रम आहे म्हणून बोलतो का, अनेक लोक काँग्रेसची होती तत्कालीन, का माझ्या आईला सांगायचे, माझ्या आजीला सांगायचे का भाईला कशाला तुम्ही जेलमध्ये, तुम्ही माफीपत्र लिहून द्या. पण भाई तर जेलमध्ये होते, पण माझ्या आईनी पण त्या काळात स्पष्टपणे नकार दिला का त्यांनी 19 महिने नाही तर अजून 4 वर्ष राहिले तर चालतील, पण मी माफीनामा मी लिहून देणार नाही, कारण त्यांनाच ते आवडतं. म्हणजे हे पण काही गोष्टी आहेत आपल्याला सांगाव्या. आणि व्याख्यानमाला करताना आम्ही कायम एक गोष्ट ठेवली का असं व्यक्ती आणा का ज्याचा वैचारिक, आपण म्हणतो वैचारिक पाया भक्कम असेल आणि देत असताना समाजाला जे काही विचार देत आलेले आहेत आजच्या काळात. म्हणजे मला अजूनही आठवतं, माधव गडकरी सर भाई घेऊन आले, लोकसत्ता सकाळचे संपादक असताना व्याख्यानमालेला भाई माधव गडकरींना घेऊन आलेले. म्हणजे तुला आठवत असेल, मधुकर चौधरी व्याख्यानाला आपल्याकडे आलेले. आणि त्यावेळेला सर्व एक वातावरण होतं. दुर्दैवाने आज आपल्या गावात सामाजिक आणि सांस्कृतिक ठेवा कमी होत चाललेला आहे आणि अशा वेळेला तो वाढावा म्हणून आम्ही कुटुंबीय आणि माझे सर्व मित्रमंडळी भाईंचे यांनी एक निर्णय घेतला की आपण व्याख्यानमाला सुरू करू. त्यातलं दुसरं पुष्प गुंफताना आशिष सर इथे आपल्यामध्ये आहेत, याबद्दल मला मनस्वी आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय आणि हा ठेवा असाच जतन करत राहू जेवढा आमच्याच्याने जमेल एवढी ग्वाही देऊन मला परत बोलायला सांगितलं आणि माझ्यावर प्रेम दाखवल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. नमस्कार.
धन्यवाद संदीप.
2019. धन्यवाद पणपे साहेब, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल.